क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यांना वांद्रेमध्ये सुसज्ज क्रीडा सुविधा उभारण्यासाठी भूखंड देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. एसटी महामंडळाच्या विकासासाठी 60 वर्षांचा भाडेपट्टा करार करण्यात येणार असल्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. शिरूर ते छत्रपती संभाजीनगर या नवीन ग्रीनफील्ड द्रुतगती मार्गाला मंत्रिमंडळानं 1486 कोटी रुपयांचा खर्च मंजूर केला आहे. राज्यातील धान उत्पादकांना प्रति क्विंटल 40 रुपये अतिरिक्त भरडाई दर देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे. दूध उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटरमागे 7 रुपयांचे अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत. अजित पवार आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यात दूध अनुदानावरून वाद. अजित पवार यांनी दुधासाठी निधी कसा उभारायचा असा प्रश्न उपस्थित केला. राज्यातील ऊस गळीत हंगाम 15 नोव्हेंबरपासून सुरू होणार असल्याचा निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये शिक्षकांच्या नियुक्तीसंदर्भात शासनानं निर्णय जारी केलाय. बीएड धारक तरुणांना कंत्राटी पद्धतीनं शिक्षक म्हणून नियुक्त केलं जाणार. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना दिलासा देण्यास विशेष सत्र न्यायालयानं नकार दिलाय. मुंबई सत्र न्यायालयातील विशेष कोर्टानं राहुल शेवाळे यांनी दाखल केलेला खटला फेटाळला. डॉक्टर अजित रानडे यांना हायकोर्टाकडून दिलासा. 25 सप्टेंबरपर्यंत हा दिलासा कायम आहे. नियमित खंडपीठ उपलब्ध नसल्यामुळे सुनावणी पुढे ढकलण्यात आली असून पुढील सुनावणी नव्या खंडपीठासमोर होणार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.